नमस्कार मित्रांनो, या नवरात्रीच्या पवित्र काळात देवीच्या आशीर्वादाने प्रत्येक राशीवर वेगवेगळे परिणाम होतात. परंतु या वेळेस तूळ राशीच्या जातकांसाठी विशेष योग निर्माण होत आहे, ज्यात प्रेम, शांतता, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या वैवाहिक नात्यांमध्ये नव्या गोडीचा संचार होईल आणि कुटुंबात सुखशांतीचे वातावरण फुलून येईल. मित्रांनो, शारदीय नवरात्री दरवर्षी मोठ्या उत्साहात, थाटामाटात आणि श्रद्धेने साजरी केली जाते. पण यंदाची नवरात्री अत्यंत खास आणि अलौकिक ठरणार आहे. वैदिक पंचांगानुसार यावर्षी 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान नवरात्रीचा मंगलमय उत्सव साजरा होईल. विशेष म्हणजे 24 आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे यंदाची नवरात्री एकूण 10 दिवसांची असेल. शास्त्रांनुसार जर नवरात्री 10 दिवसांची असेल तर ती अत्यंत शुभ, मंगलकारी आणि कल्याणकारी मानली जाते. दरवर्षी माता दुर्गा वेगवेगळ्या वाहनांवर आरूढ होऊन भक्तांच्या जीवनात येतात. कधी सिंहावर, कधी घोड्यावर, कधी पालखीतून, तर कधी नौकेवर. पण यंदा माता दुर्गा हत्तीवर आरूढ होऊन येत आहेत आणि ही सवारी अत्यंत विशेष मानली जाते. हत्ती शास्त्रांमध्ये सुख, समृद्धी, विपुल अन्नधान्य, धनदौलत आणि वर्षावाचे प्रतीक मानला जातो. जेव्हा जेव्हा माता दुर्गा हत्तीवर आरूढ होतात तेव्हा तो संकेत असतो की भक्तांच्या जीवनात खुशाली, ऐश्वर्याचा वर्षाव आणि घरपरिवारात सुखशांती नांदणार आहे. सर्व दिशांनी शुभवार्ता मिळतील आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. प्रिय मित्रांनो, तूळ राशीच्या लोकांसाठी ही नवरात्री विशेषतः शुभ आणि फलदायी ठरणार आहे. यावेळी माता दुर्गेची विशेष कृपा तूळ राशीच्या जातकांवर राहील. नवरात्रीच्या 9 दिवसांत माता शैलपुत्रीचा आशीर्वाद तूळ राशीच्या लोकांना मिळेल. तसेच मंगळा गौरी योगही तयार होत आहे. हा शुभयोग तूळ राशीच्या लोकांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणेल. दीर्घकाळ अडकलेली कामे पूर्ण होतील आणि नवीन संधींचे दरवाजे उघडतील. म्हणूनच तूळ राशीच्या लोकांनो, यंदाची नवरात्री तुमच्यासाठी केवळ पूजा किंवा उपवासाचा उत्सव नाही, तर तुमच्या जीवनात येणाऱ्या मोठ्या बदलांचा आणि शुभ संयोगांचा दूत आहे. माता दुर्गेच्या दिव्य कृपेने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि अलौकिक अनुभव येतील. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, कारण यात आम्ही तूळ राशीच्या लोकांसाठी माता दुर्गेच्या कृपेशी संबंधित 5 मोठ्या भविष्यवाण्यांविषयी सांगणार आहोत.
या 5 भविष्यवाण्या तुमचे जीवन उजळवतील आणि पुढील काळासाठी मार्गदर्शन करतील. पण त्याआधी जर तुम्हाला हवे असेल की माता दुर्गेची कृपा नेहमी तुमच्या आणि तुमच्या परिवारावर राहो, तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहा. पहिली भविष्यवाणी, करिअरमध्ये स्थैर्य आणि नवी उंची. तूळ राशीच्या लोकांनो, पहिली भविष्यवाणी सांगते की या नवरात्रीमध्ये माता शैलपुत्रीची विशेष कृपा तुमच्यावर बरसणार आहे. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या करिअरमध्ये स्थैर्य, यश आणि प्रगती येईल. ज्यांना प्रमोशनची प्रतीक्षा आहे त्यांच्यासाठी ही नवरात्री शुभवार्ता घेऊन येईल. कार्यक्षेत्रात मानसन्मान वाढेल आणि परिश्रमांना फळ मिळेल. बेरोजगारीने त्रस्त असलेल्या लोकांसाठी माता हत्तीवर आरूढ होऊन नवी संधी घेऊन येत आहे. या नवरात्रीमध्ये तुम्हाला मनासारखी नोकरी मिळण्याची संधी मिळेल. अनेक प्रयत्न करूनही अपयश आलेल्या लोकांना आता यश मिळेल. माता शैलपुत्रीचा आशीर्वाद आहे की तुमची मेहनत आणि पात्रता वाया जाणार नाही. व्यावसायिक आयुष्यात स्थैर्य येईल, तुम्ही नवे टप्पे गाठाल आणि कार्यक्षेत्रात तुमच्या कामाचे कौतुक होईल. माता शैलपुत्रीचा संदेश लक्षात ठेवा, धैर्य ठेवा, स्थिर राहा आणि आपल्या ध्येयापासून कधीही डगमगू नका. पर्वताप्रमाणे अचल राहिल्यास तुमची मेहनत कधीही वाया जाणार नाही. दुसरी भविष्यवाणी, धन, व्यापार आणि अडकलेली कामे पूर्ण होणे. दुसरी भविष्यवाणी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या देवी माता ब्रह्मचारिणीशी संबंधित आहे. त्या तप, संयम आणि अदम्य शक्तीचे प्रतीक आहे. त्यांच्या हातातील जपमाळा आणि कमंडल हे साधना आणि तपस्येचे अद्वितीय प्रतीक मानले जातात. शास्त्रांमध्ये म्हटले आहे, देवी सर्वभूतेषु तपस्विनी रूपेण संस्थिता, म्हणजे माता ब्रह्मचारिणी सर्व प्राण्यांमध्ये तपस्विनी स्वरूपात विद्यमान आहे. प्रिय मित्रांनो, तूळ राशीच्या लोकांसाठी या नवरात्रीत माता ब्रह्मचारिणीचा आशीर्वाद अद्भुत फलदायी ठरेल. धनलाभ, व्यापारातील प्रगती आणि अडकलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होण्याचे संकेत मिळतील. मित्रांनो, ज्यांचा व्यापार ठप्प पडला आहे किंवा ज्यांची कामे वारंवार अडकत आहेत त्यांच्यासाठी आता नवे दरवाजे उघडणार आहेत. तुमच्या व्यापारात आणि आर्थिक स्थितीत अचानक प्रगती होईल. धनाशी संबंधित अडथळे दूर होतील आणि उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होऊ लागतील. इतकंच नव्हे तर यावेळी मंगळागौरी राजयोगही तयार होत आहे. या योगामुळे तूळ राशीच्या लोकांचे अडकलेले पैसे अचानक परत मिळण्याची शक्यता आहे. जे पैसे अनेक दिवसांपासून अडकून पडले होते किंवा जे कर्जामध्ये गुंतले होते ते आता परत मिळण्याची पूर्ण शक्यता आहे.
ही नवरात्री तुमच्या आर्थिक जीवनात मोठा दिलासा आणि प्रगती घेऊन येईल. मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी केवळ आर्थिक प्रगतीचाच नाही, तर मानसिक आणि आत्मिक शांततेचा देखील प्रतीक ठरेल. माता ब्रह्मचारिणीचा संदेश आहे, तप आणि धैर्याच्या बळावर प्रत्येक कठीणाई पार करता येते. जर तुम्ही सातत्याने प्रयत्न करत राहिलात तर कोणतीही अडचण तुमच्यासमोर टिकू शकणार नाही. या नवरात्रीत तूळ राशीच्या लोकांसाठी माता ब्रह्मचारिणीचा आशीर्वाद म्हणजे एक अनमोल वरदान आहे. धनवृद्धी, व्यापारात लाभ आणि अडकलेले पैसे परत मिळण्याचे सौभाग्य. तिसरी भविष्यवाणी, शिक्षण, स्पर्धा आणि विजयाचा काय? तूळ राशीच्या लोकांनो, तिसरी भविष्यवाणी संबंधित आहे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाच्या देवी माता चंद्रघंटा. माता चंद्रघंटाच्या मस्तकावर अर्धचंद्र शोभतो आणि त्यांच्या गळ्यातील दिव्य घंटानादामुळे त्यांना हे अद्वितीय नाव लाभले आहे. 10 भुजा असलेल्या माता चंद्रघंटा शौर्य, साहस आणि विजयाच्या देवी मानल्या जातात. त्यांच्या दिव्य घंटानादाने शत्रूंचा विनाश होतो आणि भक्तांच्या जीवनात शांती, पराक्रम आणि आत्मविश्वासाचा संचार होतो. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी या नवरात्रीत माता चंद्रघंटेचा आशीर्वाद अत्यंत फलदायी ठरणार आहे. जे विद्यार्थी खूप दिवसांपासून कठोर परिश्रम करत आहेत त्यांना आता यशाचे संकेत मिळतील. तुमची एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे अभ्यासात उत्तम प्रगती होईल. जे युवक स्पर्धा परीक्षा, सरकारी नोकरी किंवा मोठ्या ध्येयाच्या तयारीत आहे त्यांच्यासाठी हा काळ विजय आणि यशाचा आहे. माता चंद्रघंटेच्या कृपेने तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील आणि परीक्षा परिणाम तुमच्या अपेक्षेपेक्षा अधिक चांगले येतील. त्यांचा संदेश आहे, भिऊ नका, साहसाने पुढे चला, विजय निश्चित आहे. ही भविष्यवाणी केवळ विद्यार्थ्यांपुरती मर्यादित नाही, ती प्रत्येक तूळ राशीच्या व्यक्तीस लागू होते जी जीवनाच्या कोणत्याही स्पर्धेत उतरलेली आहे. मग ती व्यावसायिक अडचण असो, कोर्टकचेरीतील खटला असो किंवा वैयक्तिक जीवनातील संघर्ष असो, माता चंद्रघंटेच्या कृपेने विजय निश्चित आहे. चौथी भविष्यवाणी, वैवाहिक जीवन आणि नातेसंबंधात नवा अध्याय. तूळ राशीच्या लोकांनो, चौथी भविष्यवाणी वैवाहिक जीवन आणि नातेसंबंधांशी संबंधित आहे. ही नवरात्री तुमच्या जीवनात प्रेम, समर्पण आणि नवीन नात्यांची मधुर सुरुवात घेऊन येणार आहे. ज्योतिषीय दृष्टिकोनातून पाहिल्यास यावेळी मंगळागौरी योग तयार होत आहे, जो विशेषतः विवाह आणि दाम्पत्य जीवनाशी निगडीत बाबतीत शुभवार्ता देतो. ज्यांचा विवाह खूप काळापासून अडकून पडला आहे किंवा ज्यांचे संबंध वारंवार तुटत आहे त्यांच्यासाठी ही नवरात्री सुवर्णसंधी घेऊन आली आहे. माता दुर्गेच्या कृपेने या काळात तुमच्या जीवनात उत्तम आणि आदर्श नाते येण्याची प्रबळ शक्यता आहे.
माता कुष्मांडाचा विशेष आशीर्वाद तूळ राशीच्या लोकांवर राहील. त्यांच्या कृपेने असे नाते येईल जे फक्त तुम्हालाच नव्हे तर संपूर्ण कुटुंबालाही प्रिय राहील. हे नाते तुमच्या जीवनात स्थैर्य, सन्मान आणि प्रेमाचा आधार बनेल. विवाहानंतर तुमचे आयुष्य फक्त साथ देण्यापुरते मर्यादित राहणार नाही, तर त्यात प्रगती आणि समृद्धीची झलकही असेल. जे लोक आधीच विवाहित आहेत त्यांच्यासाठीही ही नवरात्री मंगलमय ठरेल. माता शैलपुत्री आणि माता कुष्मांडाच्या कृपेने वैवाहिक जीवनातील गैरसमज आणि तणाव दूर होतील. पती पत्नीच्या नात्यात नवी गोडी येईल आणि प्रेमाची भावना अधिक गहिरी होईल. प्रिय मित्रांनो, ही भविष्यवाणी केवळ विवाहाचे संकेत देत नाही, तर ती तुमच्या जीवनातील नवीन अध्याय, नवीन नाती आणि नवीन सुखांचे प्रतीक आहे. ही नवरात्री तूळ राशीच्या लोकांसाठी वैवाहिक जीवनात प्रेम, सन्मान आणि स्थैर्याचा संयोग नक्कीच घेऊन येईल. पाचवी भविष्यवाणी, कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी. तूळ राशीच्या लोकांनो, तुमची पाचवी भविष्यवाणी सांगते की जर कुटुंबात प्रेम, शांती आणि आपसी समजूत टिकून राहिली तर जीवनातील प्रत्येक कठीणाई सोपी होते. या नवरात्रीत माता दुर्गा विशेषतः तूळ राशीच्या लोकांना कुटुंबातील सुखशांतीचा आशीर्वाद देणार आहे. माता गौरींच्या कृपेने घरात दीर्घकाळापासून सुरू असलेले कौटुंबिक कलह आणि मतभेद आता समाप्त होतील. जिथे भाऊ-बहीण किंवा आईवडिलांमध्ये दुरावा निर्माण झाला होता, तिथे आता आपसी समजूत आणि सहकार्य वाढेल. पती-पत्नीच्या नात्यांमध्ये नवी गोडी निर्माण होईल आणि कुटुंबात सौहार्दाचे वातावरण बनेल. या नवरात्रीत तुमच्या घरात एखादा शुभकार्यही संपन्न होऊ शकतो. विवाह, संततीप्राप्ती किंवा एखादा नवीन मंगलकार्य तुमच्या कुटुंबाच्या जीवनात आनंद आणि उत्साहाचा संचार करेल. आईवडिलांचा आशीर्वाद तुमचे भाग्य अधिक प्रबळ करेल आणि नवी जबाबदाऱ्या तुमचे जीवन अधिक भाग्यशाली बनवतील. विशेषतः ज्या कुटुंबात अनेक वर्षांपासून मालमत्ता किंवा धनसंपत्तीशी संबंधित वाद सुरू होते, ते आता समाप्त होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ह्या 5 भविष्यवाण्यांमुळे तूळ राशीच्या लोकांचे नवरात्रीतील अनुभव केवळ धार्मिक किंवा पारंपरिक उत्सवापुरते मर्यादित राहणार नाही, तर ते तुमच्या जीवनात वास्तविक बदल आणि शुभ संयोग घेऊन येतील. माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या करिअरमध्ये स्थैर्य, आर्थिक स्थितीत प्रगती, शिक्षण व स्पर्धेत विजय, वैवाहिक जीवनात प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये सौहार्द येईल. या नवरात्रीत तुम्ही जे काही साध्य करण्याचा प्रयत्न करत आहात ते निश्चित यशस्वी होईल. प्रत्येक दिवस माता दुर्गेच्या आशीर्वादाने उजळेल आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, मानसिक शांतता आणि आध्यात्मिक उन्नती यांचा संचार होईल. मित्रांनो, हा काळ फक्त उत्सवाचा नाही, तर तुमच्या जीवनातील नवीन अध्याय सुरू होण्याचा आहे.
नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी माता दुर्गेची कृपा तुमच्यावर असेल. तुम्ही आत्मविश्वासाने पुढे चालाल आणि प्रत्येक अडचण सहज पार कराल. या नवरात्रीत तुमच्या जीवनात प्रकाश, प्रेम, समृद्धी आणि आनंद नांदोत. धन्यवाद. जय माता दुर्गा.